Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
भांडण सोडवल्याचा राग मनात धरून सराईत गुन्हेगारांच्या दोन टोळ्यांनी एकमेकांना धारदार हत्यारानं, बांबू आणि विटांनी मारहाण करून त्या ठिकाणी पार्क केलेल्या वाहनांची तोडफोड केली होती. हा प्रकार बावीस फेब्रुवारी रोजी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास वारजे भागातील अचानक चौक आणि शिवाजी महाराज चौक येथे घडला होता. वारजे माळवाडी पोलिसांनी परिसरात दहशत माजवणाऱ्या सराईत गुन्हेगारांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून दोन टोळ्यांमध्ये हाणामारी झाली. यात रामनगर शिवाजी महाराज चौकातील टोळीचा आकाश दिवेकर हा जखमी झाला होता. याचा बदला घेण्यासाठी शिवाजी महाराज चौकातील टोळीने रामनगर अचानक चौकातील टोळीचा सागर कांबळे याला जीवे मारण्याच्या उद्देशानं हल्ला केला. घटनेनंतर आरोपी पळून गेले होते. दोन्ही टोळी विरोधात वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.